शिवाजी महाराज स्मारक मंडळ म्हटलं तर शिवस्मारक या नावाने परिचित. शिवस्मारकच्या वतीनं अनेक उपक्रम जे राबविले जातात त्यामध्ये प्रामुख्याने किल्ले स्पर्धा हे खूप मोठं आकर्षण आहे. त्याचबरोबर बलसंवर्धनासाठी म्हणून आपण रथसप्तमीच्या निमित्तानं या मंडळाच्या वतीनं सूर्यनमस्काराच्या स्पर्धा घेत असतो, ते खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरवले जातात. तसंच देशभक्तीपर गीत स्पर्धा, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा, तसंच भजन स्पर्धा, म्हणजे शालेय विद्यार्थ्यांच्याबरोबर समाजातील सुद्धा काही विषय जे असतात त्यालाही आपण या ठिकाणी जास्तीत जास्त न्याय द्यायचा प्रयत्न करतो. मंडळाच्या वतीनं या ठिकाणी एक अद्ययावत जिम, जी व्यायामशाळा खूप जुनी, म्हणजे सांगायला अभिमान वाटतो की सोलापुरात जे काय आता इतके जिम दिसत आहेत त्या सगळ्यांमधले जुनी जिम, अनेक जण जे जिमचे ट्रेनर्स आहेत, चालक आहेत, ते इथं या जिममध्ये तयार होऊन गेलेले आहेत. अशी ही जिम. तसंच या ठिकाणी आपण छत्रपतींच्या जीवनावरील काही शिल्प साकारलेली आहेत. त्यांच्या जन्मपूर्वकालीन महाराष्ट्रापासून ते शिवरायांचं एकूण चरित्र ते सर्व पाहिल्यानंतर लगेच लक्षात येईल असे प्रसंग आपण निवडलेले आहेत. आणि त्या शिल्पांचं अनावरण जे झालं ते पूजनीय सरसंचालक सुदर्शनजी यांच्या हस्ते झालं. या ठिकाणी सभागृह आहे, तसंच मैदान आहे. बाकी इथं अनेक उपक्रम जे कुठलंही आसमानी सुलतानी काय संकट जरी आलं तर सगळ्यात आधी शिवस्मारक तयार असतं. आता परवाच पूर परिस्थिती निर्माण झाली, भयानक परिस्थिती होती आणि सगळ्यात ताबडतोब लगेच सगळं म्हणलं की काय शिवस्मारकमध्ये काय करायचं, तिथून आपण सुरुवात करू. आपण आत्ताही या ठिकाणी यासाठी म्हणून काम करतो आहोत. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत, लोकांना मदतीची गरज आहे, मग धान्यरूपाने असेल, त्याशिवाय शालेय साहित्याचा गरज आहे, औषधं आहेत, अनेक प्रकारची मदत आपण या ठिकाणी उभी केली आणि गरज आहे तिथं तिथं हे सर्व आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही अखंडपणे हे काम चालूच आहे. अनेक ठिकाणी शिद्याची आजही गरज आहे, लोक आणून देतात आणि ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो. आपण एक माध्यम म्हणून काम करतो. असं हे शिवस्मारक सोलापूरच्या एकूण जीवनमानामध्ये शिवस्मारकचं स्थान हे अतिशय आगळं वेगळं स्थान आहे. सांगताना अभिमान वाटतो, संस्था पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहे.
यामध्ये खूप दिग्गज माणसं अशी काम केलेली आहेत. वीरा पाटीलसुद्धा या संस्थेचे संस्थापक संचालक होते, नागाप्पांना अब्दुलपूरकर होते, रावसाहेब निंबर्गीकर होते. अशी ही सगळी मंडळी या ठिकाणी काम करून गेली. आज आम्ही या ठिकाणी संचालक म्हणून काम करतो. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत प्रसाद जिरांकलगीकर, देवान चेलवान सर, धनंजय कुलकर्णी सर, माधवीताई आहेत. काही कारणानं सचिवांना जावं लागलं म्हणून सचिव आता थोडेसे गैरहजर आहेत. वरदराज बंग आहेत, मोठे उद्योगपती आहेत, मोठे बांधकाम व्यावसायिक प्रमोद जोशी आहेत. अशी सगळी टीम आम्ही या ठिकाणी काम करतो. आणि जे काय आम्ही स्पर्धा भरवतो, प्रत्येक स्पर्धेला पंचवीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. किल्ला स्पर्धा याला हे सव्वीसावं वर्ष आहे. या सव्वीस वर्षामध्ये आत्तापर्यंत चारशे पाच गटांनी सहभाग घेतला आणि चार हजारापेक्षा जास्त या ठिकाणी स्पर्धकांनी भाग घेतला आणि आपली कला इथं सादर केली, शिवरायांचं वरचं प्रेम सादर केलं, किल्ले दा दाखवले, त्याचा अभ्यास केला. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं असं आहे की मागील तीन वर्षापासून आम्ही या ठिकाणी उद्घाटनाला शिवरायांच्या वेळची जी काय घराणी होती सोबत त्यांच्या, अशांचे वंशज नावं काढून काढून आपण त्यांना संपर्क करतो आणि त्यांना बोलवतो. तसं यंदाच्या वर्षी शिवरायांचे बांधकाम मंत्री आपण म्हणावं आजच्या काळात हिरोजी इंदलकर यांनी अनेक गड गड निर्माण केले. आणि आपण एखादं घर बांधायचं म्हटलं तर किती अवघड असतं माहिती आहे. अख्खे किल्लेचे किल्ले उभे करणं, ते पूर्वी महाभारत काळामध्ये आपण ऐकत होतो ना, मैला सांगितलं रात्री त्याने महाल तयार केला, तसं अगदी म्हणजे अल्पावधीत सहा महिन्यात वर्षात असे किल्ले तयार करणारे इंदलकर, त्यांचे आज वंशज या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, संतोषराव इंदलकर. बक्षीस वितरणाला आम्ही असंच या रा घराण्यांशीच संबंधित अशी माणसं बोलवतो. दुसरं म्हणजे आत्ता आपण मागील तीन वर्षापासून एक नवीन विषय सुरू केला. काय तर मुलं सगळे हे कोणी अभ्यास करून करतं, कोणी माहिती घेऊन करतं, कोणी काय करतं, कोणी पाहून घेऊन सुद्धा आले असतील माहीत नाही, पण ते किल्ले उभे करतात. तर त्यांना किल्ल्यांचं प्रत्यक्ष दर्शन घडावं या उद्देशाने आपण विजेत्या गटातील सर्व मुलांना दोन किल्ल्यांचं सहल आपण घडवून आणतो आहे. दोन वर्ष झाली, अंदाजं तिसरं वर्ष आहे. हे एक आपण नवीन उपक्रम सुरू केलेला आहे.
ज्या प्रमाणात सहभाग आहे, सुरुवातीला अगदी अकरा बारा पंधरा करत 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 आज सांगायला आनंद होतो की पंचेचाळीस गट आज यामध्ये सहभागी आहेत. मागच्या वेळी तेहतीस म्हटले, आम्हाला वाटलं खूप झालं, प्रचंड अगदी गर्दी झाली, पण त्यापेक्षाही हा उच्चांक मोडला गेला. पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षाही जास्त व्हावं ही अपेक्षा आहे. तेव्हा जसं भरभरून प्रेम सर्वांनी केलेलं आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे, तसाच प्रतिसाद सर्व शाळांकडून, खुल्या गटांकडून मिळावा अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना मी या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर आज आपल्याला जे उद्घाटक लाभलेले आहेत त्यांचा मी थोडक्यात परिचय करून देतो. श्री संतोष सुभाष इंदलकर, आत्ताच आपल्याला माननीय अध्यक्षांनी सांगितलं आहे, त्यांच्याबद्दल योग्य माहिती ही त्यांनी दिलेली आहे. आपण आपल्या स्पर्धेचं पत्रक जर बघितलं तर सुरुवातीला एक पत्र आहे आणि त्याची सुरुवात आहे, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, तीच आम्हाला माणिक मोती दुसरी दौलत नाही. अशा भावनेने भारलेले आपण सगळेजण तीन साडेतीन दिवस किल्ले करण्यामध्ये एवढे मग्न होऊन जातो की कदाचित कधी आपल्या मनाला स्पर्शही होतो या विचारांचा की जे आपण निर्माण करतोय ते प्रत्यक्षात ज्यांनी निर्माण केलं आहे त्यांना हे करत असताना किती कष्ट उपसावे लागले असतील. घर बांधकाम करण्या करण्याच्या चर्चा आपण घरांमध्ये ऐकत असतो, घर विकत घेतल्याच्या चर्चाही आपण ऐकत असतो आणि त्यावेळेला मग कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी, कोणत्या बिल्डरनी, कोणत्या इंजिनियरनी हे घर देण्यासाठी किती फी घेतली, किती शुल्क घेतलं, याच्याबद्दलची चर्चा ऐकू ऐकत असतो आपण. आपण ज्या सरदार हिरोजी इंदलकरांबद्दल बोलतो आहोत त्यांच्याबद्दलचा किस्सा मात्र असा आहे की रायगड बांधून झाला आणि महाराजांनी सरदारांना विचारलं की तुम्ही तुमची अपेक्षा काय आहे? ते म्हणाले, तुमची चरणधूळ मला कायम लागत राहायला पाहिजे, एवढी एकच अपेक्षा आहे. आणि मग ही अपेक्षा पूर्ण कशी होणार? तर रायगडावरती जगदीश्वराचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या एका पायरीवरच शिलालेख कोरून ठेवलेला आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. आणि या पायरीला महाराजांची चरणधूळ लागूनच मग त्या मंदिरामध्ये प्रवेश मिळतो. आणि ही अशी इच्छा असणारे, इच्छा बाळगणारे श्री सरदार हिरोजी इंदलकर यांचे वंशज आज आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत.
तेरावी पिढी आहे ही. सरदार हिरोजी इंदलकर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या प्रतिष्ठानचं हे सर्वजण काम करतात. पुणे जिल्ह्यातील वाघापूर, खोपी, दौंडज, टेकवडी या ठिकाणी हे सर्वजण राहतात. श्री श्रीनिवास इंदलकर, श्री समीर इंदलकर आणि आत्ता आपल्यासमोर जे उपस्थित आहेत श्री संतोष इंदलकर हे सर्व बंधू प्रतिष्ठानचं काम करतात. श्री संतोष इंदलकर हे पूर्ण काम बघतात. हिरोजी बाबांची ही तेरावी पिढी आहे. दरवर्षी या प्रतिष्ठानतर्फे किल्ले स्वच्छता अभियान राबवलं जातं. त्याचबरोबर गडदुर्ग संवर्धन याचंसुद्धा कार्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करतात. सरदार हिरोजी इंदलकर यांच्यानंतर हौसाजी इंत हौसाजी इंदलकर, सुभेदार रंगोजी इंदलकर, पायदळ प्रमुख दत्ताजी इंदलकर यांनी स्वराज्याची सेवा केलेली आहे. इंदलकर परिवारांचे इतर सदस्य आपल्याच या सातारा, करंजे, कळंबे, उंदवडी, पाटसांगवी, चिपळूण, हेंदली या गावी वास्तव्य करतात. या परिवाराशी निगडीत असलेले श्री संतोषजी इंदलकर हे आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. मी माननीय अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत आणि सत्कार करावा. छत्रपती शिवाजी महाराज की.
ठीक आहे.
धन्यवाद. यानंतर आपल्याला जे परीक्षक म्हणून लाभलेले आहेत त्यांचा मी परिचय करून देतो. माननीय श्री राजेंद्र गणपत डांगे सर, महाराष्ट्र राज्य गिर्यारोहण महासंघाचे संचालक आहेत, शिक्षक आहेत, दुर्गभ्रमंतीकार, आंतरराष्ट्रीय गिर्यारोहक आहेत. पाचशेहून अधिक किल्ल्यांची भटकंती त्यांनी केलेली आहे आणि साडेतीनशेहून अधिक सह्याद्री घाटवाटांचीही भ भटकंती केलेली आहे. याशिवाय हिमालयातील संदक संदकफू, सरपास, चंद्रकणी पास, डलहौसी, किन्नर कैलाश यासारखे अनेक शिखरे त्यांनी सर केलेली आहेत. Mount Everest base camp three पासेससह पूर्ण केलेला आहे.
आफ्रिका खंडातील सर्वाधिक उंचीचं किलीमांजारो शिखर हे त्यांनी सर केलेलं आहे. असे डांगे सर आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले आहेत. यानंतर श्री सुनील दामोदर पाटील उद्याला येणार आहेत. श्री अविनाश देवडकर सर सोलापूर जिल्हा गिर्यारोहण असोसिएशनचे खजिनदार आहेत. महाराष्ट्रातील पन्नासहून अधिक गडकोटांची भटकंती त्यांनी केलेली आहे. भटकंती आणि गड संवर्धन या कामामध्ये त्यांना विशेष रुची आहे. गडकोटांची भटकंती आयोजित करण्यात खूप महत्त्वपूर्ण भूमिका त्यांची असते. उत्कृष्ट सायकलपटू आणि अनेक सामाजिक संघटनांमध्ये त्यांचा सहभाग आहे. असे दोन्ही परीक्षक आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले आहेत. आणि अजून एक श्री सुनील दामोदर पाटील हे उद्याच्या खुल्या आणि महाविद्यालयीन गटाच्या परीक्षणात सहभागी असणार आहेत. यानंतर मी आजचे प्रमुख पाहुणे श्री संतोषजी इंदलकर यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय आणि संभाजी महाराज सर्वांना वंदन करून मी आपल्या समोर काही चार शब्द सांगणार आहे. आपल्या पहिल्यांदा तर आपल्या छत्रपती शिवाजी स्मारक मंडळाचे पहिल्यांदा आभार मानले पाहिजेत. खूप सुंदर काम करताय ते, म्हणजे जे काम चाललं आहे, जे ग आत्ताच्या मुलांना त्याची गरज आहे खरी, की गड किल्ले काय आहेत हे आत्ताच्या हल्ली बऱ्याचशाच मुलांना कळत नाही आहे. बरं, गड किल्ले नुसते कळत नाही आहेत, तुम्ही स्वतः बनवताय, त्यामुळे त्यांना प्रत्येकातला बारकावा कळतोय आणि तो बारकावा खूप महत्त्वाचा आहे. आता तुम्ही मोठ्या मा पालकांना विचारा, आता इथे जे पालक आहेत ते त्यात हे आहेत म्हणून सोडून द्या, पण बाकीच्या पालकांना विचारा, त्यांना माहीत नाही आहे काय आहे, मग ह्या गडावर काय आहे, त्या गडावर काय आहे. पण हे ह्या मुलांना बघायला मिळणार आहे. पहिल्यांदा त्या पालकांचं पण पहिलं स्वागत केलं पाहिजे, त्यांचा बी एकदम आभार मानले पाहिजे की ते मुलांना अशा पद्धतीचे शिक्षण देत आहेत. म्हणजे चांगली गोष्ट आहे ना. हल्ली कुणी हे करत नाही आहे. मुलं आत्ताची मुलं मोबाईलमध्ये बाहेर इकडं अडकलेली आहेत, ते न करता किल्ल्यांमध्ये रस द्या. महाराज असं आपल्या शिवाजी महाराज छत्रपती हे आपलं असं दैवत आहे, याच्या पुढे परत काय होऊ शकत नाही. आणि हे जपणं काम आपलं आहे, आत्ताच्या पिढीचं आहे. म्हणजे तुम्ही जर तिथपर्यंत पोचलाच नाही, महाराजांपर्यंत तुम्ही पोचलाच नाही, तर तुम्हाला कळणार नाही इतिहास काय आहे. आता स या जे सर्व किल्ले जे बनवलेत, प्रत्येक किल्ल्यावर प्रत्येकाला जे जे मुलं आहेत त्यांना प्रत्येकांना कळलं ना कुठे काय आहे. असे कितीतरी आहेत की त्यांना त्या किल्ल्यातल्या बारकावा नाही, पण यांना बारकावा कळतोय. असं चांगली गोष्ट आहे. उलट जे मंडळाचे जे काम चालू आहे हे सगळ्याच बाबतीत, म्हणजे सामाजिक कार्यात पण त्यांचं एकदम चांगलं आहे. परत माध्यमिक पण तुम्ही त्या आपले भजन वगैरे याच्यातही तुम्ही याच्यात का काम करताय, खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे आता हल्ली लोकांना तेवढा वेळ नाही आहे असल्या गोष्टींकडे लक्ष द्यायला. फक्त काहीतरी पुढारकीपणा करून आपलं काहीतरी वेगळं दाखवायचं आणि जाऊ द्या. पण मुलांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, मुलांना इतिहास कळला पाहिजे. म्हणजे स्मारकाचं किंवा जे मंडळाचं पूर्ण ब्रीद आहे ते वाक्य तुम्ही हे पूर्ण करून दाखवताय की बाबा किल्ले तयार होत आहेत. किल्ले नुसते तयार नाही तर तुम्ही त्यासाठी यांना बोलवताय की तुम्ही व्याख्याते बोलवताय, त्यांना व्याख्यान द्यायला लावताय. मुलांना ते कळतंय ना व्याख्यानातून की काय झालंय, किंवा आपल्या अगदी मुलांनाच काय पालकांना पण त्या गोष्टी लक्षात येतात की व्याख्यानातून काय चालतंय. आम्ही पण तेच करतो. सरदार हिरोजी इंदलकर प्रतिष्ठान घरा आम्ही म्हणून चालवतो, इंदलकर घराण्यातले आम्ही आहोत. आता जे त्यांनी केलं ते आम्हाला शक्य नाही आहे, हे आम्हाला चांगलं माहिती आहे. परंतु आम्ही हे प्रयत्न नक्की करतो की बाबा आपल्याला ज्यावेळेस कधी काय याच्यामध्ये आपल्याला जेवढं काय महाराजांबद्दल करता येईल किंवा आपल्या मावळ्यांबद्दल काय देता येईल तेवढ्या प्रकारचा प्रयत्न आपण करतो. माझ्या जर घरी आला तर सहा बाय आठ फुटाचा मी किल्ला बांधला आहे, रायगड किल्ला, आणि तो म्हणजे पूर्ण कायमस्वरूपी फायबरमध्ये बनवून घेतलेला आहे. सुंदर असा सर्व मूर्ती महाराजांची, आमच्या हिरोजी इंदलकरांची, त्यांची चर्चा चालली आहे, अशी पूर्ण मी प्रतिकृती घरात बनवून घेतलेली. हे का तर हे आपल्याला कळ म्हणजे आम्हाला तर ते आमच्यात पण रुजलं पाहिजे आणि समोर आलेल्यानंतर कळलं पाहिजे की यांच्यात काय आहे नक्की. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आमच्या हिरोजी इंदलकरांबद्दल, मावळ्यांनी तर सगळ्याच कामं केलेत, एकही सरदार असे नाहीत, एकही मावळा असा नाही की जे महाराजांसाठी काय केलं, अगदी तन मन धन वरून त्यांनी काम केलेलं आहे. फक्त आमच्या हिरोजी इंदलकरांचंच बोलायचं झालं तर निस्वार्थीपणे, निस्वार्थ म्हणजे ज्याच्यात कुठल्याही प्रकारचा स्वार्थ, सगळेच सरदारांनी निस्वार्थपणे काम केलं. फक्त हिरोजी इंदलकरांचं आमच्या जर सांगायचं झालं तर ज्या वेळेस महाराजांनी किल्ल्याची जबाबदारी दिली, महाराज मोहिमेवर गेले आणि किल्ला बांधून झाला, अगदी सत्तर टक्के सा साठ टक्के बांधून झाला आणि पैसे संपले. अशी कोण व्यक्ती असेल की स्वतःचं घर दार जमीन जुमला विकून रायगडावर आले. रायगडावर आल्यानंतर तिथं प्रस्थापित राहिले, तिथे झोपडी मारली, त्या झोपडीत राहून किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलं. म्हणजे हे सोपं नाही आहे. म्हणजे कारण त्यावेळचे विचार बघा किती हे असतील. आपण आत्ता आपल्या भावाने दहा रुपये मागितले, आपण विचार करतो यार का हा परत देईल का नाही, पण तो काळ काय होता महाराजांना, म्हणजे किती किती असे सरदार महाराजांनी कमवले, हे असेच मिळाले का हो त्यांना? नाही ना, त्यांचं बी ते कार्य होतं, त्यांचं बी तेवढं मोठं त्यांच्यावरती त्यांना बी ते तेवढे जीव लावत होते की त्यांनी त्यांच्यासाठी तेवढं केलं, म्हणून सरदार पण त्यांच्यासाठी अगदी अतोनात कष्ट घेत होते. तसंच आमच्या हिरोजी इंदलकरांना ज्यावेळेस कळलं महाराजांना की अरे हिरोजींनी गड तर सुंदर बांधलेला आहे, पाहणी वगैरे केली, सुंदर झालं, मग ते म्हणले राजदरबारात येऊ द्या. ज्यावेळेस त्यांना बोलवलं, आता म्हणले हिरोजी इंदलकर तुम्ही एवढं मोठं काम केलं आहे, आता तुम्ही काय मागा, आम्हाला काहीतरी मागा. नाही म्हणले महाराज मला काही नको. नाही नाही म्हणले असं कसं, तुम्ही एवढं मोठं काम केलं आहे, वतन मागा, जहागीरदारी मागा, जे काय पाहिजे ते तुम्हाला देणार, कारण तुम्ही गडच तेवढा ता ताकदीचा बनवलेला आहे, स्वराज्याची राजधानी बनवली आहे तुम्ही, आणि तुमच्या जर राजधानीला तुम्ही एवढं मोठं जर का कलकौशल्याने तुम्ही चांगलं बनवलं आहे तर मला तुमच्या देण्याची काहीतरी अपेक्षा आहे.
तर त्यांनी म्हणजे विचार किती हे असतात पहा. त्यांनी महाराजांना विचारले, म्हणजे महाराज माझी फक्त एक इच्छा, मला एक दगड लावायचं आहे. महाराज म्हणले दगड दगड कशाला लावायचं आहे तुम्हाला? तर महाराज म्हणले मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार आहे, ज्यावेळेस तुम्ही उद्या जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनाला येताल त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो की तिथं काय करायचं. म्हणजे त्यानंतरही विचार असे. बरं तिथं आले दुसऱ्या दोन ज्यानंतर महाराज आले, म्हणले आता बोला काय इथे मागणार होतो तुम्ही, काय पाहिजे तुम्हाला? सगळ्यांना अपेक्षा काहीतरी वेगळं मागतील हे. ज्या वेळेस महाराजांना त्यांनी विचारलं काय, तर म्हणले पायरी लावायची. तर पायरी लावायची म्हणजे नावासाठी आलं. म्हणजे एक कुणी पण काय करतो, पहिली पाटी लावतो का तर ते नाव राहिलं पाहिजे कायमस्वरूपी लक्षात. पण त्यांचा उद्देश तो नव्हताच मुळी. त्यांच्या डोक्यात विचार वेगळे होते की म्हणले महाराज ज्यावेळेस तुम्ही दर्शनाला, कारण महाराज कधी पण शिव छत्रपती शिवाजी महाराज पहिले जगदीश्वर मंदिरात दर्शन घेऊन मगच बाकीच्या कारभाराला सुरुवात करायची. तर सकाळी ते येताना त्यांचं असं म्हणणं की तुम्ही ज्यावेळेस गडावर येताल आणि मंदिरात जायला लागताल आणि ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जाताल त्यावेळेस तुमच्या पायाची पायधूळ माझ्या मस्तकी पडेल. म्हणजे किती विचार येते बघा ना, किती म्हणजे आपण त्या गोष्टींचा विचार करत नाही की किती म्हणजे की बाबा तुमची पायधूळ फक्त आमच्या ह्याच्यावर पडावी, महाराजांच्या पायाची पायधूळ म्हणजे किती मौल्यवान असेल ती पायधूळ की जी त्यांना असं वाटलं की आमच्या पाय मस्तकावर पडावी. आणि महाराजांनी तो दगड दिला. तो दगड म्हणजे ती पायरी बसवली सेवेची, त्यावर लिहिलं आहे बघा, सेवेची ठाई तत्पर सरदार हिरोजी इंदलकर. एकच असा माणूस सरदार आहे, एकच असे सरदार आहेत की ज्यांचं नाव गडावर आहे. आजपर्यंत महाराजांचं गडावर नाही, कुठल्या संभाजी महाराजांचं नाही, जिजाऊंचं नाही, कुठल्याही राजघराण्याचं गडावर नाव अजूनपर्यंत कुणीच कुणाला दिले नाही. फक्त एकच सरदार असे आहेत की ज्यांचं नाव फक्त गडावर आहे. पण ते त्यांनी फक्त दाखवण्यासाठी नव्हतं केलेलं, त्यांची निष्ठा होती, निष्ठेसाठी केलेलं ते काम होतं. त्यानंतर सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बाबतीतही तसंच झालं. सिंधुदुर्ग का महाराजांना जंजिरा किल्ल्याचं न मिळाल्यामुळे त्यांना ते शल्य होतं की आपल्याला बी समुद्रात किल्ला पाहिजे, कारण पुढची इंग्रजांची त्यांनी ते पाहिली होती की हे आपल्याला हमला करतील तर कुठून करतील, समुद्रातूनच होणार आहे. म्हणले आपल्याला एक किल्ला पाहिजे समुद्रात. मग त्यांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचं नियोजन केलं. तर त्यांना आपसाचं लगेच कळलं, पहिलं काम हे सुंदर केलं म्हणजे दुसरं कोण करणार, बोलवा हिरोजींना. हिरोजींना बोलवलं, हिरोजींना बोलवून ते किल्ल्याचं काम करायला सुरुवात दिली. त्यावेळेसच अशी परिस्थिती झाली, पैसे कमी पडले, कारण रसद यायची परंतु महाराजच बाहेर असल्यानंतर काहीच करू शकत नव्हते. त्यावेळेससुद्धा त्यांनी <coughs> कर्ज घेतलं सावकाराकडून, म्हणजे विचारलं सुद्धा नाही की त्याला कोण देणार आहे, काय देणार आहे. कर्ज घेतलं, ते कर्ज घेऊन तो किल्लाही पूर्ण केला, सिंधुदुर्ग कुल किल्लाही तशाच पद्धतीने पूर्ण केला. आणि शेवटपर्यंत कधीच अशी म्हणजे कुठलीही स्वार्थ भावना ठेवली नाही. आणि त्यानंतर सुद्धा गडावर थांबले नाहीत, गड उतार झाले. तिथून <coughs> सातारमध्ये कळंबे गाव आहे, त्या कळंबे गावी येऊन त्यांनी वास्तव्य केलं. त्यानंतर त्यांचे पुत्र जानोजी, जानोजी इंदलकर आणि ते त्यांची मातोश्री, ते आमच्या दौंडच त्यांचं माहेरगाव.
म्हणजे तर ते मग तिथून काय केलं त्यांनी, कारण हिरोजी इंदलकरांचं असे प भटकंती राहायची बाहेर किल्ले बांधण्याला, मग ते माहेरी येऊन राहिले. तिथे आमचं दौंडच गाव, तिथं ज्यावेळेस ते आले तर तिथंच प्रस्थापित झाले आणि तिथेच, त्यामुळं आम्ही तिथले हिरोजी इंदलकर जे वंशज म्हणून आम्ही दौंडजचे हिरोजी इंदलकरचे वंशज. दुसरी गोष्ट अशी की आम्ही असं कधीच केलं नाही की मी सरदार, माझ्या घराण्यात मी त्यांच्या जन्माला आलो मग मीच पुढारीपणा जाणार, मी मोठा होणार, अजिबात नाही. आम्ही सत्तावीस गावं एकत्र केलीत. मी फार अगदी तुम्हाला जालन्यापर्यंत गेलेलो आहे. म्हणजे आम्ही प्रतिष्ठानमार्फत सत्तावीस गावं एकत्र केली. प्रत्येक गावात इंदलकर बघितले, पाच घरं असू द्या, चार घरं असू द्या, जी सर्व गावं इंदलकर आहेत सगळी एकत्र छताखाली आणले. तो त्यांचं मोठं प्रतिष्ठान बनवलं आहे असं, आणि प्रत्येकाला प्रत्येकाची कामं दिली. की काय होतं माहिती आहे, हल्ली काय होतं माहिती आहे, तुमच्या घराण्यातून आलं ना की मग तुमचाच आमदार, तुमचाच खासदार, तुमचेच नेते, तसलं नाही केलेलं आम्ही. आम्ही प्रत्येकाला वेगळे वेगळे कामं देतो की त्यांनाही वाटलं पाहिजे ना, असं कसं म्हणता येईल की ते इंदलकर घराण्यातलेच आहेत ना. आणि तो आम्ही आमच्यात तसला भेदभाव ठेवलेला नाही. आम्ही सगळ्यांना बोलवतो, त्या छताखाली घेतो आणि सगळ्यांना ती कामकाज देतो. म्हणजे बऱ्यापैकी प्रयत्न हा असतो की हिरोजी इंदलकरांनी जसं केलं की बाबा सगळ्यांना बरोबर घेऊन चाला, जे काम कराल ते निस्वार्थी करा, फक्त पुढारकीपणा एकट्याने घेऊन मोठेपणा तसली कामं करू नका. तो प्रयत्न आमच्या इंदलकरांचा चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला धन्यवाद की आम्हाला तुम्ही एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला की खरंच खूप मोठं स्मारक, म्हणजे अगदी विचार करू शकत नाही एवढं मोठं स्मारक, एवढी मोठी महाराजांची मूर्ती बसवणं, एवढं मोठं ला अगदी त्यांचं पहिल्या ह्याच्या जीवनापासून संपूर्ण साईडनी पण त्यांनी हे केलेलं, किती सुंदर म्हणजे विचार आहेत. आणि हे मुलांपर्यंत पोचत आहेत, हे मुलांना मिळत आहेत, ह्याच्यात खूप मोठा आनंद आहे. तुमचे सगळ्यांचे धन्यवाद पहिल्यांदा आम्हाला बोलवल्याबद्दल. आणि असंच आम्ही तुमच्यासाठी कधी गरज पडली तर आम्ही तुमच्यासाठी येऊ, हेच तुमच्यासाठी धन्यवाद.
यानंतर आभार प्रदर्शन होईल. माननीय अध्यक्षांनी योग्य वेळेला आठवण करून दिलेली आहे. आत्ताच इथल्या छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचा उल्लेख श्री संतोष इंदलकरांनी केलेला आहे. महाराष्ट्रातल्या मोजक्या ज्या काही मूर्ती आहेत ज्या खूप नावाजलेल्या आहेत त्याच्यापैकी आपली ही शिवस्मारकमधली मूर्ती आहे. यानंतर आभार प्रदर्शन होईल. श्री धनंजय कुलकर्णी, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाचे संचालक, हे आता आभार व्यक्त करतील. त्यानंतर एक अमृत अमृत उत्सव नावाचा एक दुर्गोत्सव जो आहे त्याच्याबद्दलची एक थोडक्यात माहिती आहे पाच मिनिटात श्री श्रेयस कुलकर्णी सर आपल्याला सगळ्यांना सांगतील. त्यानंतर परीक्षक आपल्यापर्यंत येणार आहेत, आपल्या किल्ल्यांचं परीक्षण करणार आहेत. सगळ्यांनी आपापल्या किल्ल्यांमध्ये नंतर जाऊन थांबायचं आहे. सूचना संपल्यानंतर मग आपण आपली जागा सोडायची. धन्यवाद. श्री धनंजय कुलकर्णी.
नमस्कार. आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उद्घाटनासाठी लाभलेले संतोषजी इंदलकर सर यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी आम्ही विचारल्याबरोबर आम्हाला लगेच त्यांनी होय म्हणले त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातनं आणि त्यांनी आमच्या उद्घाटनासाठी येण्याचे मान्य केले. त्या ह्यासाठी त्यांचे मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार. तसेच आजच्या ह्या स्पर्धेचे परीक्षक माननीय श्री राजेंद्र डांगे सर यांनी वेळात वेळ काढून इथं आले, त्यामुळे त्यांचेही आभार. सुनील पाटील सर यांचेही मनापासून आभार. तसेच अविनाश देवडकर सर यांनी पण या ठिकाणी या परीक्षेसाठी यायचे मान्य केलं, स्मारकाच्या वतीने त्यांचेही आभार. तसे आपले सर्व शाळा, आपल्या ह्या शाळांनी व महाविद्यालयांनी जो आपला प्रतिसाद दिला आहे ते विद्यार्थी, पालक या व शाळेचे विद्यार्थी या सर्वांचे संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार. तसेच आपला हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जी प्रसिद्धी लाभली त्या प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. अमृत संस्था महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी, महाराष्ट्राची स्वायत्त संस्था, ह्याचा मी जिल्हा व्यवस्थापक आहे. मुलांना तुम्हाला माहिती आहे का यावर्षी युनेस्कोमध्ये आपल्या किती दुर्गांचा समावेश झालेला आहे? बारा. तर ह्याच उपक्रमामध्ये दु अमृतनी यावर्षी दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस साजरा करायचं ठरवलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार. तर त्यासाठी प्रत्येक ह्या कॅम्पसमध्ये जे कोण आहेत सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी दुर्गोत्सव डॉट कॉम हे बाहेर पण मी त्याचं हे लावलेलं आहे, क्यू आर कोड आहे, बॅनर लावलेला आहे, तर स्कॅन करून आपला फोटो अपलोड करायचा आहे आणि फोटो अपलोड केल्यावर प्रत्येकाला मुख्यमंत मुख्यमंत्री साहेबांच्या स्वाक्षरीचं प्रशस्तीपत्रक, अभिनंदनपत्र मिळणार आहे. तर प्रत्येकाने त्याच्यावर करायचं आहे आणि दहा लाख जेव्हा आपले सेल्फीज अपलोड होणार आहेत त्यावेळेस दहा नोव्हेंबरला गिनीस वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपली नोंद होणार आहे.
तर मी सगळ्यांना विनंती करतो की प्रत्येकाने जे बारा दुर्ग आहेत त्याच्यासमोर प्रत्येकाने एक एक सेल्फी घ्यायचा आणि दुर्गोत्सव डॉट कॉमला अपलोड करायचा आहे. सर्वजण करताल ना? शिवाजी महाराज की.
धन्यवाद. सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी आपापल्या किल्ल्यासमोर जाऊन थांबायचं आहे. सगळ्यांना योग्य माहिती द्या.